चला बापा, आता पूर्ण स्वयंपाक रेडी केला मी. आणि आता काय, आता तर मस्तपैकी माझ्या सासूबाई येणार आहेत, त्यांना छानपैकी मस्त जेवू घालते. त्यांच्या आवडीची भाजी वगैरे पण केलेली आहे मी. चला छानशी मस्त हातपाय वगैरे धुते, तोपर्यंत आता आई येतीलच.
अगं गायत्री, मी जातो आता स्टँडवर, आई आली असणार. आईला घेऊन येतो.
अच्छा, तुम्ही जाताय का आईला आणायला? मग मी येऊ का सोबत नाही तर?
नको, तू कशाला येतं, तू थांब ना घरी. तू घरी थांब. आई आली की मग तू करणार आहे ना, तू मला बोलली होती ना की मी आईचं स्वागत करते म्हणून, तर मग तू स्वागताची तयारी करून ठेव. मी आईला घेऊन येतो.
ठीक आहे, ठीक आहे प्रतीकजी, चालते हो चालते. तुम्ही तिथून निघाले म्हणजे मला कॉल करा.
हो हो, ठीक आहे, हो जातो मग मी. आणि गायत्री, छान सेंट येऊन राहिला ग. स्वयंपाक काय बनवला तू?
अहो काही नाही बघा, आपल्या आईंची ना खूपच चॉईस साधी आहे. हां, त्यांच्याच चॉईसचं सर्व बनवलं. आलू वांग्याची भाजी, कढी, भात, वरण आणि पोळ्या. बस, आईंना साधं साधंच आवडते. आणि स्वीटमध्ये शिरा बनवला, कारण आईंना शिराच आवडते, गुलाबजामुन वगैरे नाही आवडत आईला. तसं पण आई जास्त खात पण नाही गुलाबजामुन, मग शिरा तरी आई थोडा जास्त खातात म्हणून शिरा बनवला. बस एवढंच बनवलं. आईंची चॉईस की जास्त म्हणजे महागडी नाही आहे, खूप स्वस्तात आणि साधी आहे.
हो ग, आधीपासून आई साधंच जेवते. बरं ठीक आहे, ठीक आहे, चालून जाते, काही हरकत नाही. मी आईला घेऊन येतो.
हा चल बाई, आता माझ्या सासूबाई येणार आहे, तर मी छानपैकी स्वागत करते. खूप दुखवलं मी त्यांना, आता नाही दुखवायचं मला, आता छानपैकी राहायचं आहे मला. हो मग काय तर, कोण आहे मला दुसरं, जाऊ नाही ना, ना कोणी नाही ना कोणी नाही. एकटी मी माझी, छान राहायचं आहे मला आता. नमस्कार नमस्कार माझ्या गोड गोड माझ्या मैत्रिणींनो नमस्कार. तुमच्या सर्वांची कमेंट्स होती की गायत्रीला सुधरवा, गायत्रीला सुधरवा, गायत्री हे कॅरेक्टर असं तुम्हाला सुधारलेलं बघायचं होतं. तर मैत्रिणींनो, मी आता खरोखर सुधारलेली आहे. आता खरं सुधारली बरं का मी. आणि आता मी माझ्या सासूबाईसोबत कशी गोड राहते ते तुम्ही बघण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे बरं का. माझ्या ताई, प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा रोज, आणि कमेंट्समध्ये सांगत जा आमची व्हिडिओ कशी वाटतात. तर सून कशी असते, प्रेमळ सून आणि छान गोड अशी वागणारी सून कशी असते, हे तुम्हाला आता आपल्या या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे ताई. वात्रट आणि वाया गेलेली सून तुम्ही बघितली, आता छान प्रेमळ सून बघायची आहे तुम्हाला. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा ताई आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कंटिन्यू करा. चला तर मग बोर नाही करत, व्हिडिओ समोर पूर्ण पहा. काय बाई, किती कचरा आहे बाई, सांग आता. 2 दिवसावर नवरात्र राहिलं बाई. हां, साफसफाई राहिली घराची, तर ते लाईनी नवऱ्या संग जायला आहे. आणि मोठीचं तर आता असं आहे, दोन जीवाची आहे. आता माझ्या एकट्या जीवानं काय करावं खरंच.
आपण म्हणतो पण खरंच जो जो त्याच्या जागेवर बराबर राहते बरं. खरंच पण प्रियंका गेली तर घर किती खाली खाली झालं. हं? किती खाली खाली झालं घर. हा, खरंच पण जो माणूस असते की तो त्या जागेवर बरोबर असते, त्याची जागा दुसरा कोणी घेऊ नाही शकत बरं. प्रियंका होती तर किती कामं करे बरं. आपण म्हणतो कामचोर होती, पण असे कामं प्रियंकाच करे. साफसफाईचे, घर झाडायचे, हे कामं प्रियंकाच करे. प्रियंका साफसफाई काढव, प्रियंका अमकं करव, प्रियंका ढमकं करव. आता खरंच मला प्रियंकाची लय आठवण येऊन राहिली बरं. काय बापा देवी माता, त्या या नवरात्रात माया पोराचा आणि माया सुनीचा संसार डबल चांगला फुलावानी फुलू दे, फुलू दे चांगला. त्याच्याले चांगला आशीर्वाद दे. माया गोपालले चांगली बुद्धी दे, बायकोला आणायची बुद्धी दे त्याले. कोणाचं ऐकत नाही तो, पण तूच त्याले बुद्धी दे.
बाई, आई किती टेन्शन घेऊन राहिल्या. खरंच आहे. आई, आई, काय झालं हो आई? काय झालं?
काही नाही व, नवरात्र 2 दिवसावर राहिलं. म्हटलं साफसफाई कधी करा. तू पाहिली अशी दो जीवाची लाईनी तर तिच्या नवऱ्या संग आता वक्तावरची येईन बाई घटस्थापनेच्या दिवशी. आणि प्रियंका जाऊन बसली बाई तिकडे, जाऊन कायले बसली माय, नेऊन दिलं माया गोपालनं तिले. खरंच छाया, पण काय आपण म्हणतो, पण माणूस असला की त्याची कदर नसली, नसला की आठवण येते बरं. हा, प्रियंकाची जागा घेऊ शकते काय कोणी? खरं सांग. आता प्रियंका असती दळ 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 साफसफाई केली असती बाई प्रियंकानं. आता कोण करीन व छाया साफसफाई? हा, कोण करीन?
आई, हो ना, ते तर बरोबर आहे तुमचं. आता साफसफाई राहिली करायची, पण टेन्शन नका घेऊ आई. एखादी बाई सांगून देऊ आपण. आता काय करता मग आता? आता गोपाल दादानं तिले नेऊन घातलं वेळेवर. जाऊ द्या. आई, तुम्ही असं नका समजू ना. गोपाल दादाले समज येईनच पाहिजा तुम्ही. गोपाल दादाले समज येईन, गोपाल दादा आणतीन लवकरच तिले. पाहिजा. मला तर वाटते, भलाही नवरात्रात नाही आणतीन, पण दिवाळीपर्यंत प्रियंका येते की नाही पाहिजा घरी. आपल्या घरची लक्ष्मी वापस येते लक्ष्मीपूजन करायले. पाहिजा.
हो बाई, असं झालं पाहिजे बापा. हा, झालं पाहिजे असं. चाल बाई, जाऊ दे मग. आता मी एखादी बाई पाहतो बाई, आता कोणी धुणं भांडे करायला. हा. हा, या आई, या, या, या. आई, स्वागत आहे तुमचं. या, या. बापा, बापा, गायत्री, एवढं व गायत्री, हा, एवढं लगे, हा, एवढं कायले बसली हो करत, हा, आरतीचं ताट आणि हे न ते. मी काय कोणी पाहुणे न हो काय हो? नाही आई, तुम्ही पाहुणे नाही आहे, हे तुमचंच तर घर आहे आई, हक्काचं घर आहे तुमचं. तुमच्या पोराचं घर म्हणजे तुमचं घर नाही का आई? हक्काचं घर आहे. पण तुम्ही आल्या म्हणून आनंद झाला माझ्या मनाला, म्हणून स्वागत केलं तुमचं. असं काय? <laughs> बरं बाई. या आई, बसा, मी तुम्हाला पाणी आणते.
कसं काय आई आता? बाबाची तब्येत कशी काय आहे?
चांगली आहे रे बाबू, ते बाबाची तब्येत चांगली आहे.
आई, बाबाला काहून नाही आणलं मग? बाबा बाबा दोघं आले असते आणि चांगलं वाटलं असतं तेवढंच.
आता बाबू वावराची कामं नाही म्हणत ते बाबा. लय म्हटलं ते चला चला, नाही म्हणत. पण का रे प्रतीक, गायत्री लय सुधारली रे आता. हा, हे पाहून माझ्या मनाला लय आनंद झाला पाय. हं? आता घरात बी चांगली राहते त्या संग, नाही काय?
हो आई, आता चांगली राहते गायत्री, माझ्यासोबतही चांगली राहते आता. हो, लय सुधारली ती आता, मस्त राहते. तिचे आई बाबा भाऊ भाऊजाई सगळे चांगले राहतात.
असं काय? हा, तेच पाहिजे बापा, चांगलीच राहिली पाहिजे. <laughs> चांगला आहे, चांगला आहे, चांगला सुखानं संसार करा. घ्या आई, चहा घेऊन घ्या, थंडागार होईल मग. आई, तुम्हाला काही तुझ्यासोबत स्नॅक्स आणू का, काही बिस्किट आणू का?
नाही बाबा, नाही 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 नाही, मी काही काही खात नसतो, ब्रेड बिस्किट काही नसतो खात व माई माई ॲसिडिटी वाढते. तू घे ना बाई चहा.
नाही आई, तुम्हाला माहिती आहे मी चहा नसते घेत. आई, बाबांची तब्येत कशी आहे? बाबाला मी किती म्हटलं फोनवर या या, नाहीच म्हणत होते बाबा. का बरं आई, बाबा नाराज आहेत का माझ्यावर?
नाही हो बाई, त्यावर काय नाराज असतील ते बाई. वावरावाला दोघं दोघंच नाही होत हो बाई गायत्री. येतील ते बाबा. आ? तू नादा लावाच म्हणून मी आली.
हो काय आई, आता चहा वगैरे घ्या, मग छानपैकी थोडंसं अर्धा एक तास थांबून जा आणि स्वयंपाक रेडी आहे. हा, तुमचं सगळं तुमच्या आवडीचं केलं बरं का. तुम्हाला आवडणारी भाजी केली, सगळं तुमच्या आवडीचं केलं.
असं काय माय बाई, <laughs> काय ले व, आम्ही काही का तो. गायत्री, तुला एक सांगू का बाई?
सांगा ना आई, सांगा ना काय.
गायत्री, तुझ्यातला हा बदल पाहून मॅम मनाला लय आनंद झाला बरं काय. लय चांगलं वाटलं मग माया मनाले, लयच लयच खुशी झाली मला. अव ते जेवणाचं काही नाही व, पण तू एवढी चांगली सुधारली, चांगली बोलली माया संग, तेच लय आनंद झाला पाय माया मनाले. खरंच लय मस्त झालं आता आ? <laughs> आता चांगली झाली बाई माई गायत्री, आता चांगला सुखानं संसार करा बापा.
हा, हो हो आई, हो हो आई, आता मी आता त्याच्यानंतर नाही काय, मी खूप छान वागेल बरं का सर्वांसोबत. मी खूपच चुका केल्या ना माझ्या आयुष्यामध्ये, खूपच वाईट वागली मी तुमच्या सर्वांसोबत. आता नाही, आता नाही वागायचं मला वाईट. आता अजिबात नाही वागायचं आई. आई सॉरी हा, मी तुम्हाला खूप दुखवलं बरं मागच्या वेळेला तुम्ही आला तर खूप दुखवलं मी तुम्हाला.
नाही व बाई, मी आता कधीच विसरून गेली बाई, मी माफ करून टाकलं मी तुले. हा, जाऊ दे, तू विसरून जाय आता, चांगली राय. खरंच लय भाग्यवान हाव बरं काय मी, त्यासारखी सून मला भेटली. सून असावी तर तुझ्यासारखीच, खरंच सून असावी तर अशीच.
अरे बा, बस झालं बा सासूनाईचं प्रेम तुमच्या. आता भूक लागली आता. गायत्री, वाढ बा आता. आईन तू मग जो जो मले वाढ, मला जा लागते मग.
हो बाई, याले वाढून दे ना बाई. वा मग जीव आपण मागू ना, याले वाढून दे.
हो हो, चला चला, वाळून देते तुम्हाला. लगेच चहा पिता, लगेच जेवायला बसता. चहा कशाला पेले?
होते भले हजम, पसते मला चहावर जेवण. तू वाढ फक्त, वाढ वाढ.